नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय व रत्नागिरी जिल्हा प्रशासन यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेल्या रत्नागिरी महासंस्कृती महोत्सवाचे उद्घाटन प्रमोद महाजन क्रीडा संकुलात आज झाले. अशोक हांडे यांच्या हस्ते नटराज मूर्तीस तसेच जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी दीपप्रज्वलन करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, बिपीन बंदरकर आदी उपस्थित होते.
पूर्व दिशेला गुलाल उधळून, पूर्व दिशेला गुलाल उधळून, ज्ञानदीप लाविला. वाहता लोचनी सुख झाले हो साजनी. विठ्ठल बरवा, माधव बरवा.
याच सांगू खोड्याची आडवी भर रस्त्यावरती. घोडा घेऊन या हाती, घोडी शिरावरती. देवा यशोदे बांधून या कल्याण. तू दही दूध खाऊन पळून जातो घराला, तू दही दूध खाऊन पळून जातो घराला.